नशीब तिचं भाग एक. रात्रीच्या अंधारात एका वाड्यासमोर गर्दी जमली होती. बाहेर होते बाबासाहेब राठोड. तर कांताबाई पण जरा टेन्शनमध्ये होत्या. आम्ही काय म्हणतो मालकीणबाई, बरं वाटलं नवं सूनबाईंना? या टायमाला वंशाचा दिवा हवं बरं का थोरल्या सासूबाईंना. मुलगा व्हावा म्हणून मी नवस केला आहे. कांताबाई बाबासाहेब म्हणल्या. बरं बरं बाबासाहेब बोलले आणि बाहेर आराम खुर्चीत जाऊन बसले. पण बाळाच्या रडण्याचा आवाज आला आणि एक म्हातारी बाई बाहेर आली. काय झालं मावशी, मुलगा का मुलगी? कांताबाई जरा लगबगीने पुढे आल्या. मुलगी झाली बाई. कांताबाईचं तोंडच पडलं. तिसरी मुलगी म्हणल्यावर. अहो काय करावं, आम्हाला वाटत नाही वंशाचा दिवा बघायला भेटेल म्हणून. बाबासाहेब जरा विचार विचारातच पडले. सुनीलरावांना कळवा त्यांना तिसरी मुलगी झाली म्हणून. बाबासाहेब बोलले आणि परत आपल्या जाग्यावर जाऊन बसले. कांताबाई पण जरा नाराज झाल्या. तर हे आपलं राठोड घराणं. ह्याच्या सगळ्या पिढ्या ह्या गाला गावावर हुकूमत गाजवत असे. गावाचे पुढारी म्हणायला काही हरकत नाही. गावाचे पुढारी फक्त नाव होतं, पण गावगुड म्हणायला खरं पाहिजे. तर ह्याच परिवाराची आपण ओळख करून घेऊया. बाबासाहेब राठोड ह्या परिवारांचा मेन माणूस. त्यांना चार मुलं होती. एक सुनीलराव राठोड, दुसरा सारंग राठोड, तिसरी मुलगी मालती राठोड. तिचे लग्न झालेले होते. शीला राठोड हिचं लग्न बाकी आहे. तर ह्या सगळ्यांवर बारीक आणि पूर्ण घरची सत्ता ज्या बाईच्या हातात आहे त्या म्हणजे कांताबाई बाबासाहेब राठोड. नावाप्रमाणे व्यक्तिमत्व. फक्त आवाज टाकायचा बाकी आणि आखा वाडा गार झालंच पाहिजे. तर ह्यांचा पिढीजात बिझनेस म्हणजे अख्ख्या गावावर राज्य करणे म्हणजे रुबाब बरं का. आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही. आपल्या सुनीलरावाचा डायलॉग, फक्त मी माझ्या आईला घाबरतो. तर ह्यांचे दारूचे दुकान आहेत. अहो काय म्हणजे काय, ह्यांच्या शेताचं द्राक्षे पिकवली जातात ना. तर सुनीलरावांचं शिक्षण फार काही नाही, पण त्यांच्या धाकट्या भावाचं खूप शिक्षण आहे. अहो फॉरेन रिटर्न आहेत ना सारंगराव. त्यांची बहीण तिल शीला बाईंनी तिला त्याचा पूर्ण कॉलेजमध्ये सांगितलं आहे. त्याचा भाऊ त्यांना फॉरेनचा नवरा करणार आहे. म्हणजे तिकडे जाऊन त्यांना तिकडच्यासारखी लाली लिपस्टिक लावायला भेटेल. इकडे त्यांची आई असं काय लावून नाही देत ना. तर ही झाली राठोड फॅमिलीची माहिती. जशी कथा पुढे जाईल तसं तसं तुम्हाला सगळं समजेल. तर इकडे त्याच गावात सामान्य परिवार. आज मीराच्या घरी धावपळ सुरू होतीच. कारण तिच्या मोठ्या बहिणीला बघायला लोक येणार होती. तर इकडे माया तयार होत होती. तिला तिच्या मैत्रिणी तयार करत होत्या. इकडे मीराची आई आत आली आणि बोलली, बाई बाई आवरलं का नाही मुलींनो? तुमचं पाहून आले आहेत. किती वेळ? मीराची आई ये ए आई, ताईचं आवरलं का नाही? किती वेळ? मीरा एकदम नाजूक छोटीशी, बारावी पेपर झाले असतील तिच्या आणि ती विचारायला आली.
मीरे, तुला सांगितलं ना बाहेर पाहुण्यांच्या समोर जायचं नाही म्हणून. मीराची आई तिला जरा रागवतच बोलली. तर ही मीरा नाजूक होती दिसायला. गोरी गोरी पान, लाल ओठ, एकदम घारे घारे डोळे, सरळ नाक, लांबलचक केस. बडबडी तर होतीच एकदम, अजिबात शांत बसणे हा प्रकार नाही तिचा. तिची बडबड चालूच होती. ए आई, असं काय करतेस गं, मी कुठे बाहेर जात आहे? मीरा बोलली. तुला सांगितलं आहे हजार वेळा, काकी आहे मी तुझी, आणि हे सारखं सारखं आई नको बोलूस. आणि मायाला पाहुणे बघायला आलेत, तू बाहेर अजिबात नको येऊ, इथेच बस. मायची आई म्हणजेच ताराबाई तिला बोलली. ए आई गं, का नुसती तिला ओरडत असते गं? आणि ती लहानपणापासून तुला आई बोलते ना, तरी तिला ओरडते? आता मोठी झाली आहे ती, तिला सगळं सम समजतं गं. माया तिच्या लहान बहिणीची बाजू घेऊन बोलली. तू नको सांगू मला काय करायचं आणि काय नाही ते. ताराबाई बोलल्या आणि फणकऱ्यात निघून गेल्या. मीराला फार वाईट वाटलं नाही, कारण हे रोजचं आहे तिला माहिती होतं. कारण मीराची आई म्हणजे ताराबाई ह्या मीराला नेहमी काही ना काही बोलायचंच. पण आपली मीरा काय कमी नव्हती, ती पण लगेच काहीतरी बोलून स्वतःची समजूत काढत असे. लहानपणी तिची आई तिला जन्म दिला आणि मेली आणि तिचे वडील त्याच दुःखात दिवस रात्र दारू पीत असे. मीरा दोन वर्षाची असताना तिचे वडील पण गेले. आता जमीन आली मीराच्या नावावर. त्या जमिनीमुळे मीराला सांभाळणे गरजेचं होतं. चुलता चांगला होता मीराचा, पण काय चुलती पुढे काय चालत नसायचं त्यांचं. पण जसा तो मायाला जीव लावत तसंच मीराला जीव लावत होता. तर मायाला लहान भाऊ होता राम. तर राम हा नुकताच सातवीमध्ये गेला होता. तो दोन्ही बहिणींना जीव लावत असे, अगदी वडिलांनी जसं लावला तसा. तर आज मीराची मोठी बहीण तिला बघायला आले होते. तिचं वय फक्त वीस होतं. दहावी शिक्षण झालं होतं तिचं. पुढे डोकं चालत नाही म्हणून वडिलांनी तिचं आता लग्न करायचं ठरवलं. कास तिला राठोड वाड्यात काम करणाऱ्या म्हणजे त्याच्या घरची देखरेख करणाऱ्या मुलांचं मागणं आलं होतं. वाड्यात काम करणाऱ्या माणसाचं मागणं म्हणजे त्याच्यासाठी खूपच चांगलं स्थळ होतं. चांगला पगार आणि वरून वाड्यातल्या एका खोलीत राहायला जागा हेच खूप होतं मीराच्या आई वडिलांना. तर आज ह्या घरी जरा धावपळ होती. मीराची आई म्हणजे कांताबाई मीराला दम देत होत्या, मुलांच्या घरच्या समोर यायचं नाही म्हणून. कारण पण तसंच होतं. मीरा अशी समोर यायची आणि पाहुणे बघून गेले का मध्यस्थीकडे निरोप पाठवायचे की आम्हाला धाटकी मुलगी पसंत आहे म्हणून. त्यामुळे विनाकारण मीरा मार खायची. तिच्या आईला आणि तिला सोडवता सोडवता मायाला पण तीन चार फटके पडत असे. बाहेर एक गाडी उभी राहिली. जीपसारखी. दोन बाया तीन माणूस गाडीतून उतरून खाली आले. माया आणि मीरा लांबूनच गुपचूप दरवाजात बघत उभ्या होत्या. त्यातला मुलगा लगेच समजला. पॅन्ट आणि शर्ट घातलं होतं. तर बाकी दोन माणसं धोतर आणि बंडीवर फेटा बांधला होता. बाया डोक्यावर पदर घेऊन घरात आल्या. मुलगा बघून माया गालातच हसली. काय गं दीदी, कसा दिसतोय तो मुलगा? माणसासारखा? मला तर नाही आवडला अजिबात. आपण दुसरा बघू. मीरा आपली बोल बोलली. ओ.
मीरे, तुला किती वेळा सांगितलं कोणाच्या रंगावर नाही तर गुणांवर जावं. आणि आपण फक्त त्याला पाहिलं आहे, बोललो आहे का? आणि तसं पण तो राठोड वाड्यात काम कामाला आहे, बघितलं का जीपमध्ये आलाय तो. माया तिला जरा समजूत सांगत होती. तुला एक सांगू का दीदी, माझा ना होणारा नवरा असा मस्त घोड्यावर बसून येणार, मी अशी बाजारात जात असेल आणि मला कोणीतरी अबला नाही म्हणून लुटत असेल आणि मी जोरात बोलणारच, बचाव कोई तो बचाव, बचाव कोई कोई लोगो बचाव मुझे. आणि मग माझा हिरो येईल, मग मला घोड्यावर घेऊन जाईल. मीरा मस्त सांगत होती आणि कांताबाईने येऊन तिचे कान पकडले आणि पिरगडले जोरात. बचाव दी मुझे. मायाने येऊन तिचा कान सोडला. ए आई, काय गं तिच्या सारखं नादी लागते? तिने काय केलं आता? काय केलं? जाऊन मागच्या दारात भांडी घास म्हणावं, अजिबात तोंड बाहेर दाखवू नकोस. मीरा पण काही कमी नव्हती. तिने पण कांताबाईला तोंडवाकडं केलं आणि पळाली. बघितलं कशी आहे, तोंडवाकडं करून पळाली ती. कांताबाई, तू का कान पकडले तिचे? मग माया हसत बोलली. लहान आहे आई ती, कुठे बारावीला गेली ती. आणि तू तिच्याकडे तिच्याकडून किती कामं करून घेतेस गं? मला नाही सांगत कधी मागच्या दाराला बस म्हणून. किती शेणाचा वास येतो गाईचा, म्हशीच्या, तरी ती बिचारी सगळं हसत करते. तिच्या वयाच्या मुलींना अजून नीट स्वयंपाक पण येत नाही. त्यांनाच काय मला पण नाही येत एवढे तिला येतं, तरी तिला सारखी टोचून आणि मारून बोलते. ती दाखवत नसली तरी तिला वाईट वाटतं गं खूप. फक्त ती हसण्यावारी नेते म्हणून. माया तिच्या लहान बहिणीचं कौतुक करत बोलली. बस बस, मला नको सांगू, तुझ्या भल्यासाठी बोलले मी. एवढं चांगलं मागणं तुला आलंय, तिला बघितलं तर तिलाच पास करतील आणि तुझा बाप हसत देईल तिला मग. नाही तिला एवढ्या चांगल्या घरात द्यायचं. तुझं लग्न होऊ दे मग बघ तिच्याकडे कशी बघते मी. आणि लय नको सांगू, तुझं आवर, तुझ्या तोंडाला काय ती क्रीम काय ते असं ते लाव, म्हणजे पास करतील ते लोक तुला. कांताबाई बोलल्या आणि निघून गेल्या. पण माया शांत झाली. कशी आहे आपली आई. एक सुस्कारा सोडला आणि गुपचूप मागच्या दाराला गेली. तर इकडे आपल्या मीरा मॅडम आपल्या भांडी सोडल्यात आणि म्हशीबरोबर गप्पा मारत होती. ए काय गं काळ्या, जरा कमी हाग. अगं किती तो तुझा शेणाचा वास सोडला आहे, माझ्या नाकातील केस जाळून टाकशील बघ. जरा कमी खावं म्हणजे कमी हागशील. आणि तुला लाज नाही वाटत का? तुझ्या बाजूला एवढी एवढी गोरी गोमटी गाय बांधली, तिचा तरी विचार कर की नाही का? पांढरी तुझी काळी म्हणजे तुझी मैत्रीण तुला आज श्वास घेऊन देत नाही बघ. गाई आणि म्हशीला आता नेहमीच झालं होतं मीरा येऊन गप्पा मारते. मागून हळूच तिला आवाज आला, तुझं पट पकवणं झालं असेल तर जा भांडी घास, आम्हाला बोर नको करूस. कोण बोललं कोण? मीरा इकडे तिकडे बघत होती तर समोर पिंजऱ्यात पोपट बोलत होता.
काय रे ए पोपट्या, तुला लय उता आलंय का? शेंबड्या, लय नको शहाणा होऊस, नाहीतर तुझा पेरू खाऊन घेईल मी. बस मग बोंबलत. मीरा तशी तू पहिल्यापासून हावरीच आहेस. तुला गाई आणि म्हशीचा चारा पुरला नाही, माझा पेरू काय जीभ आहे तुझी. पोपट तू थांब रे, तुझ्याकडे नंतर बघते मी. मीरा बघ बघ, आहेस तेवढा खूपसुरत मी. जाऊन भांडी घास, नाहीतर तुझी आई तुला कपड्यासारखे धुधू धुवाल. पोपट हसत बोलला आणि मीरा पळाली. मीरे तू फुकट मार नाही खात आईचा. कशाला त्या मुक्या जनावरांना त्रास देत असते गं? माया बोलली, ए दिदे, तुला त्यांचा त्रास दिसतोय, माझा नाही दिसत का? नुसतं हागून मुतून घाण करतात, मलाच भरायला लागतं ते बघ सगळं. मीरा जरा व्यंगातच बोलली, अगं ये माझ्या मीरू, तुला एक सांगते, जनावरांचं हागणं मुतणं काढलं तर पुण्य भेटते. तुझं बघ देव भलं करेल. लाखात एक मुलगा भेटेल माझ्या मीराला. ए बाई, हागणं मुतणं काढून जर नवरा चांगला भेटत असेल ना तर तूच काढ. मला नको नवरा बाई, मला तर राजकुमार हवाय. मीरा बोलली आणि मागून आवाज आला. कांताबाई बोलल्या, राजकुमार असायला आधी राजकुमारी लागते. तू तर दाशी पण नाही आहे. ए आई, माया बोलली. पण रेखा काकीने असं काही पाहिलं तर ती शांत बसली. आपण राजकुमाराची नाही, एखाद्या भिकाऱ्याच्या स्वप्नाच्या लायकीचं नाही आहोत. जो करेल त्याचं मरणं नक्कीच आहे. आधी आई आणि नंतर बाप. आता मीरा शांत बसली हळवी होती, हसून मनातील दुःख लपवत होती. वयाच्या मानाने लहान होती, खूपच बालिश अगदी. तर इकडे वाड्यात सुनीलराव आणि त्याच्या सूनबाई होली बाळंतीण. बाबासाहेब म्हणाले, काय अहो सुनीलराव, तुम्हाला साधा एक वंशाचा दिवा देता नाही आला का? तीन तीन पोरी काय करावं पोरीचं आम्ही वारसदार हवंय आम्हाला. एवढी इस्टेट अशीच फुकून द्यावी का आम्ही? काय पुढं आणि काय चालवणार, कोण चालवणार पुढची गादी आमची? सुनीलराव म्हणाले, बाबा आता त्यात आमचा काय दोष? आम्हाला मुलगा होत नाही, आम्ही काय करू? कांताबाई बोलल्या, तुम्हाला सांगितलं होतं दिवस गेल्याबरोबर चेक करा, काय आहे मुलगा का मुलगी? सुनीलराव म्हणाले, आईसाहेब अहो ते तर इथे नाही शहरात चेक करतात आणि गेलो होतो आम्ही तर पोलिसांना बोलवू अशी धमकी दिली, मग आलो इकडे. काय गड्या सारखे गडी तुम्ही आणि घाबरला. मालकीणबाई बोललोच होतो तुम्हाला, पहिला मुलगा बाई सारखंच घाबर घाबरत आहे. त्याला वारीस देता आला नाही आणि तुमचा दुसरा मुलगा तिकडे बाहेरच देशात कोणत्या डिग्र्या घेत बसला काय माहिती. या म्हणावं आता तुमची गरज आहे इकडे. आता काय आहे ते तोच बघल आणि त्याने बघितलं पाहिजे. बस झालं शिक्षण म्हणावं, आता लग्न करून हिथलंच बिझनेस सांभाळा म्हणावं. पुढच्या आठवड्यात आम्हाला इथं पाहिजे आमचं दुसरं पोरगं, समजलं का? नाहीतर अख्ख्या धनंदयाला आग लावून देऊन सांगतो. बाबासाहेब रागात बोलले आणि निघून गेले. कांताबाई बोलल्या, सूनबाई जा आराम करा. आता तुमच्याकडून अपेक्षा संपली आमची. आता तुम्ही चूल आणि मुलं ह्या पलीकडे लक्ष द्यायचं नाही. सुनीलराव चला सारंगरावांना फोन लावून द्या, बोलायचं आहे म्हणावं. इकडे सारंग एका पॉश बंगल्यात बसला होता. त्याच्या बाजूला तीन चार फॉरेनर बसली होती, सूट बूट कोट मधली. सारंग बोलतो, तुम्ही एकदा टेस्ट करायला हरकत नाही मिस्टर जैन बोलतो. येस येस, हो हो नक्कीच.
ह्या वाईनची चव जर वेगळी असेल तर आम्ही नक्कीच विचार करू ही वाईन आमच्या रेस्टॉरंट आणि हॉटे हॉटेल्समध्ये ठेवून घेण्याचा. सारंग बोलतो, तुम्हाला आवडेल नक्की, खात्री आहे माझी. खूप वेगळी आणि अमेझिंग टेस्ट आहे मिस्टर बोनी. का नाही, आमच्या शेतात आम्ही हे सगळं पिकवतो. आमच्या पारंपरिक बिझनेस आहे हा. सारंग बोलतो, ओह, मला एका सिपमध्ये गरगरलं मिस्टर जॉन. आता सारंग हसला. त्याची एकदम किलर स्माईल पाहून त्याची पीए मिस लिली अजूनच त्याच्यावर फिदा झाली. तर हा सारंग राठोड, रंग गोरा, सिल्क केस, उंच कपाळ, सरळ नाक, काळे डोळे, एकदम भारी बॉडी, मसल्स पाहिले तर कुठली पण मुलगी फिदा होईल. भारदस्त छाती, एकदम राजबिंडा दिसायला होता. फॉरेनच्या मुली त्याच्या मागे पुढे करत होत्या. त्याची मीटिंग चालू होती. त्याने सक्त ताकीद दिली होती, किती पण कामात असलो तरी घरून फोन आला तर द्यायचा. सारंग पण तसंच होतं. इकडे बाहेरच्या देशात होता तरी त्याला जाणीव होती घरची, तिकडचे संस्कार आणि दुसरी गोष्ट म्हणजे आईसाहेब आणि बाबासाहेब. त्यांनी फोन केला आणि सारंगरावने उचलला नाही तर पहिल्या फ्लाईटने ते इकडे परदेशात येतील ह्याची त्याला गॅरंटी होती. आणि त्याच शब्द हा सुनीलसाठी शेवटचा शब्द होता. इकडे हजारो लोकांना सूचना देणारा सारंग त्याच्या आई वडिलांच्या फोनवर शांत बसायचा. हां बोल ना आईसाहेब, कांताबाई. सारंग बोलतो, सारंगराव कधी येताय इकडं? आठवण येते की नाही आमची म्हणलं. सारंग बोलतो, आईसाहेब असं काही नाही. काही काम होतं का आमच्याकडे? हो असंच समजा. तुम्हाला आठ दिवसाची मुदत देतो, इकडे या नाहीतर आम्ही तिकडे येऊ. कांताबाई बोलल्या आणि फोन ठेवला. सारंग जेव्हा जेव्हा फोनवर बोलत असे स्वतःला आव जाव तेव्हा सगळे त्याच्याकडे विचित्र बघत असे. पण त्याला कधी फरक पडला नाही. आतापर्यंत त्याची पीए जिनीला सारंगच्या फॅमिलीबद्दल सगळं माहिती होतं. तेव्हापासून तिला सारंगबद्दल भारी आकर्षक होतं त्याचं. इकडे सारंग बाहेर पडला आणि त्याच्यासोबत त्याचे बॉडीगार्ड्स पण. सोहम बाडी हा बॉडीगार्ड हा मेन होता आणि सारंगचा खास मित्र पण. सोहम बोलतो, काय झालं सारंगराव, तुम्ही एवढ्या घाईने का निघाला भारतात? सोहम, तुला तर माहीत आहे बोलावलं आहे. काय काम आहे माहीत नाही पण जावं लागेल. तू पण येतोय सोबत. सध्या सगळं बिझनेस जेन बघेल. त्याच्यावरच आहे माझा विश्वास. तो अपडेट देईल. आता गावाला निघालं पाहिजे. तू पण आवर, उद्याची फ्लाईट आहे. अजून दोन मीटिंग करून दोन महिन्याचा व्हिसा कर आपल्या इंडियाचा. सारंग सगळी माहिती देत बोलतो. ओके बॉस. सोहम हसत बोलला. गुड. सारंग हसत बोलला. तर मग आपली ही नवीन कथा कशी वाटली हे नक्की कळवा बरं का. आणि ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.